25 जानेवारी 2026 वार रविवार रोजी आलेली आहे रथसप्तमी. तर रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्यनारायणाची पूजा अर्चनाही करत असतो. या दिवशी सूर्यनारायणाचा जन्मदिवसही असतो. त्या दिवशी केलेले कोणतेही दान हे आपल्याला हजार पटीने फळ देणारे ठरते. तसेच या दिवशी काही खास उपाय करायला देखील सांगितले जातात. असे म्हणतात की या दिवशी कोणताही उपाय केला तर तो उपाय अतिशय फलदायी आणि लाभदायक ठरतो. तसेच सूर्यदेव हे स्वतः पृथ्वीवर अवतरून आपल्या भक्तांच्या इच्छा ह्या पूर्ण करतात व आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत रथसप्तमीच्या दिवशी आपल्या असे कोणते उपाय करायचे आहेत ज्यामुळे आपल्याला आपले आरोग्य देखील सुधारेल व आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि नोकरीविषयक प्रश्नही मार्गी लागतील. तर सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर उद्या 25 जानेवारी रविवार रोजी आहे रथसप्तमी. तर या दिवशी आपल्याला सकाळी पहाटे लवकर उठून स्नान करायचे आहे. त्यानंतर सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचे आहे. सूर्यदेवतेला अर्घ्य देणे खूपच महत्त्वाचे असते. असे केल्याने आपल्या राशीमधील सूर्य हा बळकट होत असतो. तर या दिवशी आपल्याला 3 कोणते उपाय करायचे आहेत ते आपण जाणून घेऊ. तर सर्वात प्रथम उपाय म्हणजे रथसप्तमीच्या दिवशी सकाळी स्नान केल्याच्या नंतर तुम्हाला सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचे आहे. आता हे अर्घ्य कसे द्यायचे, तर यासाठी तुम्हाला एक तांब्यामध्ये जल घ्यायचे आहे. त्यात एक लाल फूल, कुंकू, अक्षदा टाकायचे आहे व 1 रुपयाचे नाणे टाकायचे आहे आणि हे जल तुम्हाला सूर्यदेवतेला अर्पण करायचे आहे. ओम सूर्याय नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. त्यानंतर या दिवशी तुम्हाला तीळ, गूळ, हरभऱ्याची डाळ किंवा गहू तुमच्या क्षमतेनुसार गरिबाला दान करायचे आहे. यामुळे तुमची आर्थिक परिस्थितीही सुधारते. आता दुसरा उपाय पाहू. तर या उपायामध्ये तुम्हाला एक तांब्याचा तुकडा घ्यायचा आहे. त्या तांब्याच्या तुकड्याचे 2 तुकडे करायचे आहेत. एक तुकडा वाहत्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि दुसरा तुकडा आपल्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये ठेवायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये जर प्रगती मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय केल्याने तुमचे आरोग्य देखील सुधारेल व नोकरीमध्ये प्रगती देखील नक्कीच मिळेल. आता तिसरा उपाय पाहू. तर हा तिसरा उपाय कोणीही करू शकतं. या उपायामध्ये तुम्हाला काय करायचे आहे, तर सकाळी स्नान करतेवेळी तुम्हाला पाण्यामध्ये खसखस आणि कोणतेही लाल रंगाचे फूल टाकायचे आहे आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. या पाण्याने आंघोळ झाल्याच्या नंतर तुम्हाला तुपाचा दिवा लावून फूल, अक्षदा, कुमकुम, धूप, दीप आणि कापूर घेऊन सूर्यनारायणाची पूजा करायची आहे. हा उपाय केल्याने तुमचे आरोग्य सुधारते, त्याचबरोबर तुमच्या अभ्यासामध्ये देखील प्रगती होते. तसेच हा उपाय केल्याने मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्यामध्ये सुधारणा देखील पाहायला मिळते. तर हे 3 खास उपाय रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला करायचे आहे. आता सर्वांनाच हे तीनही उपाय करणे तर शक्य होत नाही, परंतु आपल्याला ज्या गोष्टीची गरज आहे त्यानुसार आपण यापैकी एक उपाय करू शकता. तर आता आपण जाणून घेऊ रथसप्तमीच्या दिवशी कोणती चूक करायची नाही. या दिवशी आपल्याला अर्घ्य देत असताना प्लास्टिकचा तांब्या नाही वापरायचा, त्याचबरोबर मांसाहार करायचा नाही, तामसी सेवन करायचे नाही, कोणाला वाईट बोलायचे नाही, भांडण तंटा हा अजिबात करायचा नाही. तसेच रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवतेला सकाळी रथामध्ये बसलेल्या सूर्याची रांगोळी पाटावर काढायची आहे, त्याची विधिवत अशी पूजा करायची आहे. त्यानंतर एका मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला दूध उतू घालायचे आहे. आता शहरी भागामध्ये फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे आपण कोणतीही वस्तू जाळू शकत नाही, त्यामुळे तुम्ही हे मातीचे भांडे गॅसवर ठेवून दूध उतू घालू शकता व हा दूध उतू गेलेला म्हणजे जळालेल्या दुधाचा नैवेद्य आपण सूर्यदेवतेला अर्पण करत असतो. सूर्यदेवतेविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची ही एक आपली पद्धत असते. तर अशा प्रकारे तुम्ही ही रथसप्तमी नक्कीच साजरी करा. व्रत करणे नाही जमले तरी हे उपाय म्हणजेच खास उपाय तुम्ही नक्कीच करून पहा व तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल हा घडेल. तर पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना ओम सूर्याय नमः. श्री स्वामी समर्थ.